जय श्रीराम.
ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि बीजेपीचे कॅन्डिडेट्स आहोत पॅनलमध्ये. Please.
Thank you.
अच्छा, ठीक आहे, त्यांना सांगा आम्ही येऊ. हां? हिंदी, मराठी. ठीक आहे, मग तिथे लोक डॉक्टर सुहास कांबळे साहेबांपासून
इकडे दिलाय का?
सुहास कांबळे
चारचा पॅनल
या सर आत.
सर, तुमचे पेशंट आहेत.
ओळखलं नाही का?
बीजेपीचा कॅन्डिडेट आहे.
हो, माहिती, माहिती. मला
फोन आला होता ना?
ताई, तुमच्या डोळ्यात पाणी काय आलं? काय काय सांगा?
सरांना बघितलं ना, ते खूप जास्त आठवलं सगळं, म्हणजे सगळं.
हां. म्हणजे काय काय आठवलं तुम्हाला?
हा.
म्हणजे काय आठवलं?
आता काय सांगू?
म्हणजे तुमचा ॲक्सिडेंट झाला होता काय?
ॲक्सिडेंट झाला होता, त्या वेदना, ते सगळं सगळंच मला ते जास्त, म्हणजे त्यांचं नाव काढलं तरी मला ते म्हणून कधी जाऊन ते आले तेच खूप ना.
म्हणजे कशा प्रकारची ट्रीटमेंट झाली तुम्हाला त्यावेळी?
माझ्या पायात ना स्क्रू ते सगळं प्लेट टाकलं होतं ना.
हां.
ते जाऊ दे आता. एकदमच अनपेक्षित आले ना त्याच्यामुळे.
सरांनी स्वतःहून खूप जातीने, स्वतःने जातीने लक्ष देऊन पूर्ण ट्रीटमेंट केली. 2 महिने पूर्ण फॉलोअप असो, काय असो, म्हणजे केव्हाही फोन केला उचलणार, मला काही असं सांगणार की बुवा तुम्ही एकदम रिलॅक्स राहा, बरोबर होईल, एकदम ऑपरेशन एकदम व्यवस्थित झाले. आम्ही जवळपास 4-5 डॉक्टरांना नंतर ते एक्सरे दाखवले ना, तर सगळे डॉक्टर म्हणायचे की ऑपरेशन कोणी केलं, की एवढं आधीचं आणि नंतर त्यांनी जे बघितलं की बा पूर्ण हाड पूर्ण हे झालेलं होतं आणि ते कसं यांनी बसवलं असेल, तर त्यांचे जे स्किल होते म्हणा, त्यांच्यामुळे एक खरंच चांगला मला उपचार मिळाला.
Accurate. एकदम 100%.
आणि असं मनाने पण ते खूप चांगले ओव्हरऑल आम्ही हॉस्पिटलमध्ये बघायचो की त्यांचं सगळ्यांचं पेशंटशी असलेलं रिलेशन म्हणा, ओव्हरऑल सगळे लोक त्यांच्याशी एकदम मिसळून राहायचे. म्हणा एक कांबळे सरांना म्हटलं की असं एक घरचा माणूस वाटायचा, कधीच असं वाटलं नाही काहीतरी असं त्या दाखवताय वगैरे.
म्हणजे आम्ही ते पण बघितलंय की सरांचं असं कधीच नसायचं की कचरा घेऊन जाणाऱ्या मावशी आहेत, मग सर थांबले लिफ्ट जवळ, मग मावशी गेले, असं कधीच नसायचं की हा मावशी पण चालले, सर पण चालले, असं कोणत्याही प्रकारचं असं वेगळं काहीच नव्हतं सरांसोबत. म्हणजे ते, हा, कसलंच नाही, कसलंच नाही, बिलकुल नाही.
म्हणजे बिलकुल गर्व नाही सरांना थोडक्यात.
त्या हॉस्पिटलमध्ये कधी पण
म्हणजे खूप चांगलं झालं की तुम्ही समाजसेवेत उतरले, अजून खूप चांगल्या गोष्टी होतील असं.
पण चांगलं करू शकता.
खूप चांगलं होईल.
आता
महेश दादा लांडगेंचे मी आभार मानतो की त्यांनी खरंच चांगले कॅन्डिडेट दिले आणि कांबळे सर, नम्रता लोंढे मॅडम आणि अजून आम्ही म्हणजे बाकीच्यांना पण ओळखतो, पण असं जास्त संपर्क नाही आला.
सर आमच्या जास्त घरचे आहेत.
पण खरंच ते एक चांगले आमच्या सोसायटीत नेहमी त्यांचं येणं जाणं असतं. लोंढे मॅडमचं असो, असं मडिगिरींचं, लांडगे, आणि आम्ही ओळखतो ना त्यांना, ते येतात बऱ्याच वेळा आमच्याकडे.
म्हणजे विलास मडिगिरी, नम्रता मॅडम, लांडगे मॅडम, म्हणजे नीलमताई लांडगे ओळखता. म्हणजे पूर्ण पॅनल परिपूर्ण झालं.
पूर्ण पॅनल असं व्यवस्थित आहे, म्हणजे मग कुठे असं नाव ठेवण्यासारखं नाही आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ते
की आम्ही हक्काने फोन पण करून सांगू शकतो की आमच्या प्रभागात हा हा प्रॉब्लेम आहे, आमच्या घरचे माणसं उभे आहेत, असं आम्हाला आत्ताचा सध्याचा फील आहे की आपल्या घरातले हक्काचा माणूस आहे आमच्या, हा हक्काचे माणसं आहेत की आम्ही त्यांना सांगू शकतो असं की हा हा प्रॉब्लेम आहे प्रभागात, ह्या ह्या गोष्टी घडल्या पाहिजे.
म्हणजे थोडक्यात हक्काचा माणूस मिळाला, हक्काचा माणूस मिळाला.
असं कोणतरी वेगळा माणूस आहे किंवा वेगळं असं काही नाही, आमच्याच घरातले लोक आहेत असं आम्हाला आत्ताच्या पॅनलमधले चौघही उमेदवार तसे वाटतात.
नाव काय तुमचं?
निलिमा सुर्वे.
मी देवसिटी भोसरी बोलतो आहे. आपल्या इथे उच्च शिक्षित डॉक्टर
एक मिनिट.
उच्च शिक्षित आहेत आणि सर्वांनी त्यांना मतदान करावं आणि आपल्या परिचय माननीय महेशदादा लांडगे यांना सहकार्य करावं. धन्यवाद.
इलेक्शन में मैं कंटेस्ट हूँ। पैनल है हमारा, हर एक कैटेगरी में है। अभी बीजेपी का कैंडिडेट हूँ इलेक्शन के लिए, प्लीज पूरा बीजेपी पैनल को साईनाथ हॉस्पिटल आता इलेक्शनसाठी कॉन्टेस्टंट आहे बीजेपीचं.
ओके.
हॉस्पिटल ऑर्थोपेडिक सर्जन आहे, आता बीजेपीकडून कॉन्टेस्ट करतोय. इलेक्शन 15ला आहे. आमच्या सगळ्या पॅनलला आता साईनाथ हॉस्पिटल ऑर्थोपेडिक सर्जन आता बीजेपीसाठी कॉन्टेस्टंट आहे. ऑर्थोपेडिक सर्जन आता इलेक्शनसाठी कॉन्टेस्टंट आहे बीजेपीसाठी. आता इलेक्शनसाठी बीजेपीचे कॉन्टेस्ट आहे. इव्हन साईनाथ हॉस्पिटल आता इलेक्शनसाठी कॉन्टेस्टंट आहे, बीजेपीचा उमेदवार आहे.
हां.
नाही, Thank you very much. इलेक्शनसाठी कॉन्टेस्टंट आहे. सगळं पॅनलसाठी
हो, आला होता मेसेज आला होता.
फोन आला होता का मेसेज आला?
हो, मेल आला होता, मेसेज आला.
भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी एज्युकेटेड उमेदवार दिलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
डॉक्टर कांबळे हे सुशिक्षित असे उमेदवार आहेत आणि असेच उमेदवार आपल्याला पाहिजे राजकारणामध्ये, जे लोकांच्या समस्या समजू शकतात आणि सोडवू शकतात. आमदारांचे विशेष आभार.
उमेदवार आहे.
एक विनंती होती सरांतर्फे, सोसायटी थोडा वेळ दिला तर बरं होईल सरांबरोबर.
चालेल. 2 तारखेला ऑर्थोपेडिक सर्जन आहे. डॉक्टरांच्या इलेक्शनसाठी मी कॅन्डिडेट आहे बीजेपीचं. आमच्या सगळ्या पॅनलला डॉक्टर साहेब ओके.
जॉन साहेब.
आताच्या इलेक्शनसाठी मी कॉन्टेस्टमध्ये आमच्या सगळ्या फॅमिलीसाठी.
आमचा क्रिसमस पण.
आता BJPचा कॅन्डिडेट आहे ह्या इलेक्शनसाठी.
नमस्ते वहिनी, कुठे गेले साहेब?
सगळं BJPचं पॅनल वेल एज्युकेटेड आहे.
काय सांगाल, आपल्या भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी एक उच्च शिक्षित उमेदवार दिलेले आहे, डॉक्टर सुहास कांबळे सर, काय सांगाल त्यांच्याविषयी?
डॉक्टर कांबळे सरांना विषय तर आपण सर्व जाणतोच, उच्च शिक्षित आहेत, चांगले डॉक्टर आहेत, समाजसेवा चांगल्या प्रकारे करतायत ते. तर एक चांगला उमेदवार दिलेला आहे BJPने आपल्यासाठी, तर त्यांच्यासाठी वोट करायला काय हरकत नाही.
पूर्ण पॅनल.
येस, पूर्ण पॅनल. भोसरीचे आपले आमदार कार्यसम्राट महेशदादा लांडगे यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्यासाठी असा उच्च शिक्षित आमदार दिलेले, एक कॅन्डिडेट दिलेला आहे.
हात जोडा.